सांगली महापालिकेत 86 सालापासून 26 दिवस काम करणारे बदली कामगार आहेत, मग त्यांना बदली कामगार कसे म्हणणार? ही बाब मंत्रालय स्तरावर आमदार गोपीचंद पडळकर व भाजप नेते शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांनी निदर्शनास आणून दिले. त्यानंतर मंत्रालय स्तरावरून सांगली महापालिकेकडून फेर प्रस्ताव मागण्याच्या सूचना देण्यात आल्या. आज आमदार पडळकर व डोंगरे मामा यांनी आयुक्त शुभम गुप्ता व उपायुक्त वैभव साबळे यांची भेट घेतली. यामध्ये सकारात्मक चर्चा घडली. याप्रसंगी मनपा प्रशासन येत्या मंगळवारपर्यंत बदली कामगारांचा रोजंदारी कर्मचारी म्हणून फेर प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर करेल, असे आश्वासन आयुक्त उपायुक्तांनी दिले. खरं तर ही बदली कामगार प्रत्येक नैसर्गिक आपत्तीवेळी जीव धोक्यात टाकून काम करतात. त्यामुळे या कर्मचाऱ्यांची जबाबदारी राज्य सरकार महानगरपालिकेप्रमाणे लोकप्रतिनिधी म्हणून आमचीही आहे. त्यामुळे जोपर्यंत बदली कामगार कायम होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष चालूच राहील, अशी ग्वाही गोपीचंद पडळकर यांनी दिली.
नगरपालिकेमध्ये 26 दिवस महिन्यातले काम करणारे बदली कर्मचारी आहेत आणि ते 86 पासून काम करत असतील, 90 पासून काम करत असतील, 95 पासून काम करत असतील, तर त्याला तुम्ही बदली कामगार कसं काय म्हणाल? तर ही बाब सरकारच्या सुद्धा लक्षात आली आणि त्यांनी सांगितलं की यांना आपण फेर प्रस्ताव मागू. आणि तशा पद्धतीनं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना सूचना देण्यात आल्या की या बदली कर्मचाऱ्यांचा फेर प्रस्ताव तुम्ही सरकारकडं सादर करावा. आणि म्हणून सगळे कर्मचारी आम्हाला बोलले की तुम्ही आलं पाहिजे, आयुक्त साहेबांना भेटलं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही आलो, आयुक्त साहेबांशी उपायुक्त साहेबांशी चर्चा केली, सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे सोमवारी किंवा मंगळवारपर्यंत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीनं या बदली कर्मचाऱ्यांच्या रोजंदारी कर्मचारी म्हणून आम्ही प्रस्ताव राज्य सरकारकडं सादर करू अशा त्यांच्या वतीनं सांगितलं आहे. आणि आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे की आम्ही या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या ज्यांच्या जीवावरती सांगली मिरज आणि कुपवाड शहर अवलंबून आहे, ते पाण्याच्या बाबतीत असेल, ते स्वच्छतेच्या बाबतीमध्ये असेल, ते अन्न आरोग्याच्या बाबतीमध्ये असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ही सगळी मंडळी काम करतायत, वेगवेगळ्या विभागामध्ये काम करतायत. कोरोनाच्या काळामध्ये या सगळ्या कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून काम केलं. महापुराच्या काळामध्ये सातत्यानं हे कर्मचारी काम करतायत. महापूर ओसरल्यानंतर शहर स्वच्छ ठेवायचं काम हे सगळे कर्मचारी करतायत. आणि मग या कर्मचाऱ्यांची जबाबदारी हे राज्य सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे, महानगरपालिकेनं घेण्याची आवश्यकता आहे आणि त्यांची बाजू लावून धरणं लोकप्रतिनिधी म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळं मी आपल्या माध्यमातून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या आणि ज्यांना कायम करण्याची गरज आहे अशा सगळ्या कर्मचाऱ्यांना मी शब्द देतो की तुमचा पाठपुरावा मंत्रालय स्तरावरती, मुख्यमंत्री स्तरावरती, नगर विकास खात्याच्या स्तरावरती आम्ही स्वतः करतोय. डोंगरे साहेब करतायत, आपले आमदार सुधीरदादा गाडगीळ हे आमच्यासोबत आहेत, ते पाठपुरावा करतायत. त्यामुळं या कर्मचाऱ्यांना कायम होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष, आमचा पाठपुरावा हा सरकार दरबारी आणि महानगरपालिकेच्या लेवलला कायम राहील.
दरम्यान शिवाजी डोंगरे यांनी पुढाकार घेऊन आमदार पडळकर यांच्या समवेत मंत्रालय ते सांगली महापालिका प्रशासनापर्यंत बदली कामगारांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न पोहोचवला. याबद्दल उपस्थित बदली कामगारांनी त्यांचे आभार मानले.
आज सांगली महापालिकेमध्ये ज्यांच्या जीवावर पुरामध्ये, कोरोनामध्ये ज्यांच्या जीवावर महापालिका बाहेर पडली, चांगली लोक म्हणजे स्टँडर्ड माणूस आमचा, ज्या ही लोक जी खाली जाऊन काम करतात, पुरात असू दे, कोरोनामध्ये असू दे, त्यांच्यामुळं आज ही सांगली स्वच्छ आणि सुंदर दिसत्या. तर ह्यांचं काम साहेब 100% झालं पाहिजे, ही माझी मागणी तुमच्याकडे आहे. आणि तुम्ही करणार हे मला 100% माहीत आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब.